New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत गीत गाता चल कार्यक्रम रंगला. मोहम्मद रफी यांच्या अजरामर गीतांची ऐंशी कलाकारांची मैफिल. इचलकरंजी येथील गीत गाता चल संगीतप्रेमी आयोजित मोहम्मद रफी की यादों में हा त्यांच्या अजरामर गीतांची सुरेल मैफिल शहरात तीन तासापेक्षा जास्त काळ चालू होती. सुमारे ऐंशी कलाकारांनी यात सहभाग नोंदवला. शहरातील विक्रमनगरमध्ये आर्गे भवनमध्ये हा कार्यक्रम अनोखा उपक्रम संपन्न झाला. माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन आणि ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ ठेकणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन झाले. यानंतर गणेश वंदना झाली आणि गायकांनी कला सादर केली. यात महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचाही समावेश होता. आयोजक सॅम संजापुरे, निर्माता महेश मिणेकर तसेच आयोजक आकाश नवले, आनंद बुचडे, सौ शीतल मिणेकर, राजू पवार, प्रभाकर काटकर, शिवाजी पाटील, शौकत बागवान, विजय मछले, महादेव दाते, संतोष शिगाडे आदींसह माजी नगरसेवक अजित मिणेकर आणि इतर मान्यवर हजर होते.